सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पास करावा या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा सहावा दिवस आणि आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे आणि ती प्रकृती खालावलेली बघून संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाज संतप्त झालेला आहे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये सांजा येथील मराठा युवकांनी आणि शेतकऱ्यांनी बैलगाडी मोर्चा काढला आणि धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे बैलगाड्या सोडून रस्ता रोको करून निषेध नोंदवलेला आहे. महाराष्ट्रभर मराठा समाज संतप्त झालेला आहे. मराठा समाजातून संतप्त अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. धाराशिव येथे बैलगाड्या आणून बैलगाड्यांवर रस्ता रोको करून निषेध नोंदवला आहे. आपण पाहताय छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव या ठिकाणी मराठा समाज आक्रमक झालेला आहे. तसेच प्रत्येक गावामध्ये धाराशिवजवळील उपळा येथेही कडकडीत बंद पाळून निषेध नोंदवलेला आहे. हे आहे धाराशिव जिल्ह्यातील उपळा गाव. तर धाराशिव जिल्ह्यातील मुळेवाडी येथे रस्त्यावर झाडं टाकून आणि टायर पेटवून रस्ता रोको करण्यात आलेला आहे. आपण पाहता या ठिकाणी मराठा युवकांनी, मराठा तरुणांनी रस्त्यावर झाडे टाकलेले आहेत आणि टायर जाळून निषेध व्यक्त केलेला आहे आणि रस्ता रोको केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीनं निषेध नोंदवताना मराठा समाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील वरुडा हे गाव आणि तेर धाराशिव रस्त्यावरील या वरुडा गावातील मराठा समाजानेही रस्ता रोको करून निषेध नोंदवलेला आहे. आणि तेर धाराशिव हा प्रमुख रस्ता असल्यानं वाहनाच्या लांबच लांब रांगा लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. वरुडा या गावातील मराठा समाज आक्रमक झालेला आहे आणि या ठिकाणी रस्ता रोको करून शासनाचा निषेध नोंदवलेला आहे आणि मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी जिल्ह्यातील प्रत्येक गावात रस्ता रोको बंद पाळून निषेध व्यक्त केला जात.